नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक खिरीचा प्रकार बघणार आहोत. सध्या बाजारात लाल रंगाची गाजरं खूप सुंदर येतात. आपण गाजर हलवा तर नेहमीच करतो. आज आपण या गाजराची खीर कशी करायची ते बघणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यात पण अतिशय चविष्ट अशी ही खीर बनते. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण गाजराची खीर बनवतोय. छान लाल रंगाचं गाजर मी इथे किसून घेतलेलं आहे. 125 ग्रॅम गाजर आहे साधारण. 1 कप त्याचा किस तयार झालेला आहे. साखर मी इथे पाव कप घेतलेली आहे. अर्थातच साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. 50 ग्रॅम पेढे घेतलेत. खवा किंवा पेढे काहीही तुम्ही इथे वापरू शकता. आणि जर का तुम्हाला खवा किंवा पेढे वापरायचे नसतील तर तुम्ही खिरीला फुल क्रीम असलेलं म्हशीचं दूध घेतलं तर याची काही गरज नाही. 1 चमचा साजूक तूप आपल्याला वापरायचं आहे गाजराचा किस वाफवून घेण्यासाठी. पाव टीस्पून वेलदोड्याची पूड आहे. केशरी दुधाचा मसाला इथे 2 टीस्पून एवढा घेतलेला आहे. घरी केलेला मसाला आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. अर्धा लिटर इथे दूध घेतलेलं आहे, हे गाईचं दूध आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला ही चविष्ट खीर बनवायची. पॅन खाली गॅस लावलेला आहे. 1 टीस्पून एवढं मी साजूक तूप इथे घालणार आहे आणि त्यावरती आपण हा गाजराचा किस घालून परतून तो थोडासा वाफवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून आपण एक 4 ते 5 मिनिटं त्याला वाफ आणून घेऊया. मीडियम गॅस ठेवून आपण एक 10 मिनिटं गाजराचा किस वाफवून घेतलाय. आपण तुपावर गाजराचा किस वाफवलाय. काय सुंदर वाफवला गेलाय बघा. आता आपण त्यामध्ये दूध, साखर, वेलची पूड, बाकीचं सगळं साहित्य घालूया. छान शिजलाय. आता आपण गरम केलेलं दूध यामध्ये घालूया. अर्धा लिटर दूध आहे अंदाजे. रंग काय सुंदर आलाय बघा गाजरामुळे.
आपण 50 ग्रॅम जे पेढे घेतले होते ते मी इथे क्रश करून त्या खिरीमध्ये घालते आहे. साखरही घालूया. छान सगळं ढवळून घेऊ. उकळून ते एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. सुंदर. आपली गाजराची खीर छान उकळतीये. त्यात आता हे वेलची पूड घालते, दुधाचा मसाला, त्यामध्ये केशर आहेच, त्यामुळे वेगळं आपण केशर काढलेलं नाही. मस्त, इतका सुंदर वास सुटलाय खिरीचा. मस्त. आता आपली गाजराची खीर, गाजराची रबडी करून अगदी छान तयार झालेली आहे. सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. गॅस बंद करते. गाजराची रबडी आपली करून अगदी तयार झाली आहे. काय सुंदर रंग दिसतोय बघा तुम्ही. एक तर गाजराचा रंगही छान होता आणि आपण त्याच्यात केशरी पेढे घातलेले आहेत, त्यामुळे गाजराची रबडी फारच सुंदर दिसतेही आहे आणि लागणारही अप्रतिम. आता त्यावर आपण थोडेसे पिस्ते आणि बदाम घालूया. आपली गाजराची खीर रबडी करून अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे. गाजराची भाजी किंवा कोशिंबीर न खाणारे सुद्धा ही खीर किंवा ही रबडी अगदी नक्कीच भरपूर मागून मागून परत परत घेऊन खातील. तुम्ही पण या पद्धतीने गाजराची रबडी किंवा गाजराची खीर म्हणा नक्की करून बघा आणि मला कमेंट द्या. सध्या बाजारात लाल गाजरं खूप छान येत आहेत, त्यामुळे तुम्ही लगेचच या पद्धतीने खीर करून बघू शकाल. खीर केलीत की मला कमेंट टाकायला विसरू नका. तुम्हाला जर माझा गाजराच्या रबडीचा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट पौष्टिक रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.